अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त बघाच पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनची एक अत्यंत पॉवरफुल रेमेडी. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इच्छा प्राप्तीसाठी, मनातील प्रत्येक मनोकामना पूर्ण होण्यासाठी, आपलं जे काही काम असेल ते मार्गी लागण्यासाठी, आपल्या मनामध्ये असणारी प्रत्येक गोष्ट पूर्ण होण्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या मी काही विशेष अत्यंत प्रभावी असणाऱ्या रेमेडीज सांगणार आहे. बऱ्याच वेळा काय होतं की आपल्याला खात्री असते या दोन दिवसांमध्ये माझ्या आयुष्यात ही ही गोष्ट घडणार, पण ती गोष्ट घडत नाही. मी दोन ठिकाणी इंटरव्ह्यू दिलेला आहे, कुठेतरी माझं सिलेक्शन नक्की होणार, पण सिलेक्शन होत नाही. खात्री असते की या वर्षी तरी माझा विवाह नक्की जुळणार, पण विवाह जुळत नाही. माझ्या घरात जे दारिद्र्य गरिबी आहे ती संपत नाही, तर मी खूप कष्ट करणार आहे, व्यवसाय पुढे नेणार आहे किंवा नोकरीत चांगली प्रो प्रोग्रेस करणार आहे. यात नक्की माझ्या घरात लक्ष्मी प्रसन्न होईल, माझ्या घरातील गरिबी संपून जाईल आणि माझ्या घरामध्ये भरभरून पैसा येईल. पण ही पण इच्छा पूर्ण होत नाही. ज्या सतत इच्छा पूर्ण राहतात, सतत इच्छा अडून राहतात, कितीही प्रयत्न केले, कितीही कष्ट केले, कितीही मेहनत केली तरी जिथे नशीब साथ देत नाही तिथे फक्त लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या या रेमडीज करायला सुरुवात करा. लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं असतं. स्वतःला पूर्ण पॉझिटिव्ह करायचं आहे आणि त्यानंतरच हे जे उपाय आहेत हे तुम्हाला करायचे आहेत. गेले बरेच दिवस लॉ ऑफ अट्रॅक्शनचे उपाय खरं तर मी आणलेले नव्हते आणि बऱ्याच कमेंट होत्या की ताई लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या रेमडीज सांग, लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या रेमडीज सांग. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ह्याच काही रेमडीज ज्या आहेत त्या सांगणार आहे. सगळ्यात पहिली रेमडीज, सगळ्यात पहिला उपाय जो आहे हा इच्छाप्राप्तीसाठीच आहे. अत्यंत साधा सोपा आहे. दिवसभरात एक वेळ निश्चित करायची, सकाळ, दुपार किंवा संध्याकाळ, कुठल्याही वेळात, सकाळ, दुपार, संध्याकाळ. पण लक्षात ठेवा, सकाळी नऊ, आज सकाळी नऊला बसते, उद्या बाराला बसते, परवा संध्याकाळी बसते, नाही चालणार. एकच टाईम. लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये पॉझिटिव्ह पॉझिटिव्हिटी, सातत्य आणि विश्वास खूप महत्त्वाचा असतो. म्हणून एकच टायमिंग ठेवायचं आहे. आज सकाळी नऊला कंटिन्यू जेवढे दिवस कराल, अकरा, आठ, दहा, एकवीस, तुमच्यावरती आहे. जेव्हा जेवढे दिवस तुम्हाला करायचे आहे तेवढे दिवस. <clears throat> फक्त तो टायमिंग एक ठेवायचा. एक छान वही घ्यायची, पांढऱ्या रंगाची अशी एक छान वही घ्यायची आणि त्याच्यासोबत एक छान पेन घ्यायचा. पेन जो आहे तो हिरव्या रंगाचा घ्या, लाल रंगाचा घ्या किंवा मग पिवळ्या रंगाचा घेतला तरीही चालेल, नारंगी घेतला तरीही चालेल. काळ्या रंगाचा पेन घ्यायचा नाही, ठीक आहे. जो पेन घेतलेला आहे त्या पेनाने तुम्हाला वहीच्या पेजवर वहीचं एक पहिलं पान काढायचं आहे, कुठलंही. आता वहीचं पहिलं पान काढलं की त्याच्यानंतर तुम्हाला त्या पेनने या पहिल्या लाईनवर, पहिल्या पेजवरती तुम्हाला तुमची इच्छा पॉझिटिव्हिटीने लिहायची आहे. समजा मी ही रेमडीज करत आहे माझा विवाह जुळण्यासाठी, तुम्हाला इथे लिहायचं आहे माझा विवाह जुळलेला आहे आणि मी खूप खुश आहे. माझा विवाह जुळलेला आहे आणि मी खूप खुश आहे. त्याच्या खाली लिहायचं आहे thank you universe. पुन्हा बाजूला लिहायचं माझा विवाह जुळलेला आहे, मी खूप खुश आहे, thank you universe. असं तुम्हाला एका पेजवर किंवा बाजूला लागलं पेज ते घ्या. एकवीस वेळा तुम्हाला एकच वाक्य लिहायचं आहे. एकवीस वेळा एकच वाक्य पॉझिटिव्हिटीने लिहायचं आहे आणि एकवीस वेळा तुम्हाला thank you universe असं म्हणायचं आहे. हे वाक्य लिहित असताना, thank you universe म्हणत असताना पूर्ण मनात पॉझिटिव्हिटी ठेवायची की माझं लग्न, एक चित्र डोळ्यासमोर आणायचं आहे, खूप छान माझं लग्न होतंय, छान मी अगदी तयारी वगैरे केलेली आहे, छान मंडप केलेला आहे, डेकोरेशन केलेलं आहे, सगळं काही ते जे लग्नाचं चित्र आहे हे डोळ्यासमोर आणायचं आहे आणि एकवीस वेळा पॉझिटिव्हिटीने तुम्हाला ते लिहायचं आहे. हा उपाय किंवा ही जी रेमडीज आहे ही सलग एकवीस दिवस करायची आहे. एकवीस दिवसांमध्ये शंभर टक्के तुमचा विवाह जुळणार. ही रेमडीज तुम्ही जर नोकरी मिळवण्यासाठी केली असेल, शंभर टक्के खात्रीने सांगते तुम्हाला नोकरी मिळणार. कारण ऑलरेडी मी ही रेमडीज असंख्य लोकांना सांगितली होती. मला वाटते चार ते पाच लोकांनी आपल्या <clears throat> सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये मी हा उपाय सांगितलेला आहे. चार ते पाच लाख लोकांनी हा व्हिडिओ बघितला होता, ही रेमडीज केली होती आणि त्यातला असंख्य लोकांना त्याचा लाभही झाला होता. आता नवीन स्वामी भक्त जोडलेले आहेत, बरेचसे नवीन व्ह्युअर्स आहेत, तर त्यांच्यासाठी ही पहिली रेमडी. यानंतर दुसरी रेमडी जी आहे ती आहे वॉटर, म्हणजे पाणी. लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये पाण्याचे उपाय हे खूप प्रभावी असतात. एक ग्लासभर पाणी घ्यायचं आहे, काचेचा ग्लास घ्यायचा. हा उपाय तुम्ही रात्री झोपताना करा. जेव्हा तुम्ही रात्री झोपायला जाल त्यावेळा जेवण वगैरे सगळं झाल्यानंतर केला तरीही चालेल. एक काचेचा ग्लास घ्यायचा, त्यामध्ये पाणी घालायचं, त्यानंतर काचेच्या ग्लासमध्ये घातलेलं पाणी हे आपल्यासमोर ठेवायचं.
कुठेही एका कोपऱ्याला एका दिशेला बसायचं, आपल्यासमोर हा काचेचा ग्लास ठेवायचा, त्यावरती उजवा हात ठेवायचा. तुमची जी इच्छा असेल ती इच्छा त्यामध्ये सांगायची. माझी ही ही इच्छा आहे आणि ही इच्छा पूर्ण झाली आहे. माझी आता मी समजा सांगणार नोकरी, माझी इच्छा खूप चांगली नोकरी मिळण्यासाठी आहे असं म्हणायचं. मला खूप चांगली नोकरी मिळालेली आहे, पॅकेज चांगलं आहे, सॅलरी चांगली आहे आणि मी खूप खुश आहे. असं तुम्हाला पूर्ण त्या वॉटरला म्हणजे पाण्याला पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायचे आहेत. जवळपास तुम्हाला एक्कावन्न वेळा तरी एकच वाक्य म्हणायचं आहे. हात काढायचा आहे, त्या पाण्यामध्ये तुम्हाला पुन्हा एकदा बघायचं आहे, एक स्माईल द्यायची आहे आणि त्यानंतर हे पाणी तुम्हाला प्यायचं आहे. पॉझिटिव्हिटीने म्हणजे पॉझिटिव्ह अफर्मेशन दिलेलं हे वॉटर तुम्हाला प्यायचं आहे. हा उपाय तुम्ही सात रात्री सात दिवस कंटी कंटिन्यूली करा. सात दिवसांमध्ये असंख्य पटीने लाभ होताना दिसेल. तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होईल, अडलेलं काम मार्गी लागेल, प्रत्येक गोष्टीत यश मिळत जाईल, अपयश जे आहे ते तुमच्यापासून लांब जाईल, सगळं काही छान होईल. यानंतरची तिसरी रेमडी, तिसरी रेमडी जी आहे ती अंकाची. बघा, पैसा आपल्या घराकडे खेचून आणण्यासाठी, कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळण्यासाठी, प्रत्येक क्षेत्रात जिथे जाल तिथे भरारी प्राप्त करून घेण्यासाठी ही तिसरी रेमडी. यासाठी काय करायचंय तर तुम्हाला एक कागद घ्यायचा आहे. कागद जो आहे हा सफेद, पिवळा, लाल किंवा मग हिरवा असा कुठलाही कागद घ्या. जो कागद घेतलेला आहे त्या कागदावरती आता मी तुम्हाला जो अंक सांगतेय तो अंक लिहा. अंक आहे एक्क्याऐंशी एट वन डबल नाईन. अंक आहे एक्क्याऐंशी डबल नाईन, एक्क्याऐंशी नव्याण्णव, eight one double nine, eight one double nine, आठ एक नऊ नऊ, आठ एक नऊ नऊ. मराठीत इंग्लिश कशातही लिहा. अंक लिहिण्यासाठी तुम्ही हिरवा, पिवळा, लाल, काळा सोडून कुठलाही पेन घेऊ शकता. त्या पेनाने हा अंक लिहून झाला की याच्यावरती एक रुपयाचा एक सिक्का ठेवायचा, एक रुपयाचं एक नाणं ठेवायचं. त्यानंतर अशी याची घडी करायची, ते नाणं व्यवस्थित त्या कागदामध्ये असं अटकावायचं. आता आपल्या उजव्या हातामध्ये, आपला जो उजवा हात आहे या उजव्या हातामध्ये हा कागद घ्यायचा. त्यानंतर त्या नाण्याला, त्या अंकाला पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायच्या. मी खूप श्रीमंत व्यक्ती आहे, माझ्याकडे बक्कळ पैसा आहे, मी धनाने श्रीमंत आहे, पैशाने श्रीमंत आहे, माझ्याकडे भरभरून पैसा आहे. पूर्ण पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायच्या आणि त्यानंतर रात्री झोपताना हा अंक लिहिलेला कागद, ज्यात ठेवलेलं नाणं रात्री झोपताना उशीखाली ठेवायचं. सकाळी जेव्हा तुम्ही उठाल, उठल्यानंतर हे काढायचं, देवघरात ठेवायचं. दिवसभर बाहेर बा ऑफिसला, व्यवसायात, नोकरीत कुठे जिथे जात असाल तिथे सोबत घेऊन गेलात तरीही चालेल. फक्त रात्री झोपताना हे आपल्या उशीखाली ठेवायचं, सकाळी उठल्यानंतर ते आपल्या सोबत ठेवायचं. हा अंक जो तुम्हाला सांगितलेला आहे एक्क्याऐंशी नव्याण्णव, आठ आणि एक किती होतात नऊ, नऊ आणि नऊ नऊ.
बघा, नऊ अंक आपल्या नवग्रहांशी निगडीत आहे. नव अंक हा गुरु आणि शुक्राशी निगडीत आहे. जसा तुम्ही हा अंक लिहाल, लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये पैसा आकर्षित, पैसा पैशांना मनी अट्रॅक्ट करण्यासाठी हा प्रभावी नंबर आहे. जेव्हा तुम्ही हा एंजल नंबर त्याच्यावरती लिहाल त्या कागदावर आणि त्यावरती जेव्हा रुपयाचा सिक्का ठेवून त्या रुपयाला जेव्हा तुम्ही पॉझिटिव्ह अफर्मेशन द्याल, शंभर टक्के खात्रीने सांगते सगळं मनासारखं होईल, इच्छित मनोकामना पूर्ण होईल, धन खेचलं जाईल, नवग्रह शांत होतील, गुरु शुक्र मजबूत होईल, ज्यामुळे तुमच्याकडे धनाची आवक वाढत जाईल. तीन उपाय सांगितलेले आहेत, तिघांपैकी एक दोन जेवढे शक्य तेवढे उपाय नक्की करा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.